Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi news channel आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत ॲम्ब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. करगणी येथील अल्पवयीन तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी मोठा खुलासा केलाय. पोलिसांच्या तपास यंत्रणेवर कोणत्याही राजकीय नेत्याचा दबाव नाही. करगणी प्रकरणात चार आरोपी अटक केले असून पोलिसांचा तपास निपक्षपातीपणे सुरू आहे. या प्रकरणात पोलिसांचे नाव घेऊन तुम्हाला आरोपी करत नाही असे म्हणून पैशाची मागणी केल्याची क्लिप देखील व्हायरल झाली आहे. करगणी प्रकरणात व्हायरल होत असलेल्या या क्लिपची सत्यता तपासून आम्ही कडक कारवाई करणार आहोत, अशी माहिती विटाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी पत्रकारांना दिली आहे. करगणी, तालुका आटपाडी येथे अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास निपक्षपातीपणे सुरू असून कोणत्याही राजकीय नेत्याचा दबाव नाही, असे स्पष्टीकरण विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी दिले आहे. दरम्यान, करगणी प्रकरणाशी संबंधित एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियात व्हायरल होत असून या क्लिपमध्ये एक खाजगी इसम या केसमध्ये तुम्हाला आरोपी करत नाही असे म्हणून पोलिसांच्या नावाने पैशाची मागणी करत असल्याचे आढळले आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सखोल चौकशीचे आदेश दिले असून कोणी व कोणाकडे पैशाची मागणी केली याचा शोध घेतला जात आहे. त्यानुसार या ऑडिओची तपासणी करून दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती देखील विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी दिली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
नमस्कार, मी विपुल पाटील, SDPO विटा.
Atpadi police स्टेशनमधील करगणी येथे एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करून आत्महत्येस प्रवृत्त केलेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा विटा पोलीस स्टेशनमधील महिला PSI Kamble madam ह्या करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. मोबाईल हे फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा कोणत्याही राजकीय व्यक्तीचा दबाव नाही आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा निपक्षपणे होत आहे. सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एका खाजगी इस्माने पोलिसांचं नाव घेऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पैशाची मागणी केलेली आहे. सदर बाब ही वरिष्ठांना निदर्शनास आल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी सदर ऑडिओ क्लिपची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेले आहे. त्याप्रमाणे सदर ऑडिओ क्लिपचा त्यामध्ये कोणी पैशाची मागणी केली, कुणाकडे पैशाची मागणी केली, त्याचा सखोल तपास केला जाईल. ऑडिओ क्लिपचं व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानुसार कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
Geo Marathi, ते धडक ते धडक.